आपल्या जवळची व्यक्ती किंवा आपल्या नात्यातली व्यक्ती खूप दिवसांनी दिसली आणि काहीही न बोलता आपण लगेच म्हणतो की हिला काहीतरी प्रॉब्लेम वाटतोय किंवा हिला काहीतरी टेन्शन दिसतंय. ती काहीच आपल्याला सांगत नाही, तरी पण आपण ओळखतो की हिला काहीतरी टेन्शन नक्कीच आहे. कसं काय ओळखतो आपण? कारण तिचा चेहरा पाहून. चेहरा पाहतो म्हणजे नक्की काय पाहतो? तर चेहऱ्यावरची जी स्किन असते ती स्किन आपल्याला दाखवत असते की त्या समोरच्या व्यक्तीला काहीतरी तिला मानसिक म्हणा किंवा शारीरिक म्हणा काहीतरी प्रॉब्लेम आहे. सो स्किन म्हणजे त्वचा ही आपल्या मनाचा आणि आपल्या शरीराचा एक आरसा असते. ती लगेच दाखवते काय प्रॉब्लेम असेल तर. म्हणून तर आपण म्हणतो तो जरा टेन्शनमध्ये वाटतोय किंवा काहीतरी प्रॉब्लेम चालू आहे म्हणून. तर अशी ही स्किन म्हातारी होते किंवा वय दिसतं किंवा तुम्ही खूप व्हिडिओज पाहत असाल की skin lifting, face lifting, skin sagging म्हणजे नक्की काय, की काय होतं, म्हातारं होतं म्हणजे नक्की काय होतं. तर खूप ट्रीटमेंट्स आहेत ना याच्यावर. Face yoga, face pack, machine हे सगळं आपण आता पुढे पाहणारच आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची प्रक्रिया की वय वाढतं, म्हातारं होतं म्हणजे काय होतं. अहो पहिलं तेच नाही समजून घेतलं तर ट्रीटमेंट बघून काय उपयोग होणार आहे? नक्की आपला प्रॉब्लेम पहिल्यांदा आपण समजून घेतला पाहिजे ना. तर साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये आपल्या डॉक्टर लेडीच्या ह्या सेशनमध्ये तुम्हाला सांगणार आहे मी की म्हातारपण येतं किंवा वय दिसायला लागतं म्हणजे नक्की काय होतं. तर नॉर्मली 30 ते 32 किंवा 35 वयापासून ते 40, 45 ह्या एजमध्ये खूप फास्टली आपलं वय हे दिसायला सुरुवात होऊन जातं. कारण का तर चेहऱ्यामधलं कोलॅजन नावाचं जे प्रोटीन असतं ते दरवर्षी 1-1% कमी होत जातं. सो ज्या ज्या वेळेला आपण दरवर्षी हॅपी बर्थडे आपला साजरा करत असतो त्या प्रत्येक वर्षी 1-1% कोलेजन कमी होणार आहे, आपलं वय वाढणार आहे. तर म्हणून आपण काळजी घ्यायला सुरुवात केली पाहिजे. कारण ही प्रोसिजर झाल्यानंतर उपाय करण्यापेक्षा जर तुम्ही आधीपासून जर काळजी घेतली तर नक्कीच याच्यामध्ये खूप चांगला फरक पडतो. वय वाढणं ही प्रक्रिया आपण थांबवू शकत नाही, ती नैसर्गिक आहे, ती कोणीच थांबवू शकत नाही, पण ती आपण लांबवू नक्कीच शकतो. अगदी घरच्या घरी काही ट्रीटमेंट्स घेऊन किंवा काही आयुर्वेदिक, काही मॉडर्न सायन्स ह्या दोन्हीच्या मिलापातून खूप छान असे पेशंटला रिझल्ट येतात आणि तुम्ही नक्कीच लवकरात लवकर सुरू केलं तर तुम्हाला पण खूप छान रिझल्ट त्याचे येतील. तर सगळ्यात पहिल्यांदा बघूया आपण की म्हातारपण येतं किंवा वय दिसायला लागतं म्हणजे नक्की काय होतं, त्याचं पहिलं लक्षण काय आहे. तर म्हातारपण सगळ्यात महत्त्वाचं दिसतं चेहऱ्यावर.
कपाळावरच्या ज्या सुरकुत्या असतात त्या दिसायला सुरुवात होतात. डोळ्याच्या शेजारी, ज्याला आपण क्रॉस फिट असं म्हणतो, म्हणजे गुणाकाराची जे चिन्ह असतं त्या पद्धतीने इथे लाईन्स यायला सुरुवात होतात. त्याच्यानंतर नॅझोलबियल फोल्ड्स म्हणजे नाक आणि हनुवटी याच्या बाजूलाच जी लाईन असतात त्या लाईन्स खूप प्रॉमिनंट म्हणजे खूप जास्त दिसायला सुरुवात होतात. त्याच्यानंतर डोळे थोडेसे खोल गेल्यासारखे होतात किंवा डोळ्याच्या खालचा जो भाग आहे तो अजून खोल गेल्यासारखा वाटतो आणि तिथे पोकळी निर्माण झाल्यासारखी वाटते. त्याच्यानंतर चिकबोन जो आहे तो काही काहींचा जास्त प्रॉमिनंट म्हणजे उंच दिसतो आणि काही काहींची स्किन खाली उघडल्यासारखी दिसते, म्हणजे काही काहींचा बोन खाली बसतो आणि जी स्किन असते ती पण खाली बसते किंवा काही काहींची लटकल्यासारखी म्हणजे खाली उघडल्यासारखी दिसते. आणि ही स्किन खाली उघडल्यामुळे जो चीनचा हनुवटीचा भाग आहे तो जाड दिसायला सुरुवात होतो, म्हणजे त्यालाच आपण म्हणतो की चेहरा असा उघडल्यासारखा किंवा म्हातारा झाल्यासारखा दिसतोय. तर सुरकुत्या येणं, चेहऱ्याची त्वचा खाली ओघळणं आणि बोन्स जे चेहऱ्याचे आहेत, हाडं आहेत, ती एकतर प्रॉमिनंट दिसणं किंवा काही काहींमध्ये बसणं, ही प्रक्रिया याच्यामध्ये जास्त दिसते आणि त्याला आपण म्हणतो की म्हातारपण दिसते किंवा वय वाढलंय. तर सायंटिफिकली नक्की काय प्रक्रिया होते एक 2 मिनिटामध्ये पाहून घेऊया आपण. तर दोन भिंती, जर आपल्याला भिंत बांधायची असेल तर दोन विटा एकत्र जोडण्यासाठी आपण मध्ये सिमेंटचा एक लेअर देतो. ते सिमेंट जोपर्यंत त्याच्यामध्ये आहे ती भिंत अशी घट्ट आणि मजबूत राहते. जर त्यातला सिमेंटचा लेअर आपण काढून घेतला तर काय होतं, ती भिंत कोसळते. अगदी त्याच पद्धतीने आपल्या चेहऱ्याच्या स्किनमध्ये, सेल्समध्ये कोलेजन नावाचं एक प्रोटीन असतं. ते प्रोटीन कमी झालं किंवा जर त्याचं ते ढासळलं त्याचं प्रमाण, बोन्स, मसल्स, फॅट्स हे जे आपले स्किनच्या आतमध्ये लेयर्स असतात, हाडं, स्नायू वगैरे, त्या सगळ्यांना पकडून ठेवण्याचं काम हे कोलॅजन करत असतं. कोलॅजन नावाचं एक प्रोटीन किंवा फेशिया करत असतो आणि तो एक गम असतो ह्या सगळ्यांना घट्ट धरून ठेवण्याचा. त्याचं प्रमाण कमी झालं किंवा ते संपलं की तुमची जी त्वचा आहे ती ढासळते किंवा ओघळते आणि त्याच्यानंतर मग आपण वय दिसायला सुरुवात होऊन जाते. सो आता याच्यावर ट्रीटमेंट काय आहे, तर 35 नंतर तर ही प्रक्रिया खूप फास्ट होते, स्पेशली आपल्या मैत्रिणींमध्ये, स्त्रियांमध्ये, कारण डिलेवरीज असतात, वेगवेगळ्या ऑपरेशन्स असतात किंवा प्रेग्नन्सी राहू नये म्हणून वेगवेगळ्या पद्धतीच्या मेडिसिन्स किंवा प्रक्रिया केल्या जातात आणि त्या सगळ्याचा परिणामसुद्धा दिसतो आणि लवकर म्हातारपण यायला सुरुवात होते. तर याला ट्रीटमेंट काय आहे, साधी सोप्या पहिल्या ट्रीटमेंट्स काही पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं आहे फेस योगा.
तर आयुर्वेदामध्ये पण हजारो वर्षापूर्वी सिंहासन सांगितलेलं आहे. सिंहासन म्हणजे सिंहाचा जसा जबडा असतो त्या पद्धतीने जीभ बाहेर काढून मोठा श्वास घेऊन पूर्ण चेहऱ्याला ताण दिला जातो. ही प्रक्रिया एक दिवसातून रोज सकाळची एक 5 मिनटं जरी केली किंवा 2 ते 3 मिनटं जरी केली तरी पूर्ण चेहऱ्याच्या मसल्सला व्यायाम मिळतो, एक्सरसाइज मिळतो. त्यानंतर आत्ता जर रिसेंट आलेलं आहे फेस योगा, वेगवेगळ्या पद्धतीचे गालाचे, लिप्सचे, कपाळाचे वेगवेगळ्या पद्धतीचे एक्सरसाइज केले जातात, त्याच्यामुळे सुद्धा खूप छान फरक पडतो. नंतर आपला खूप हजारो वर्षांपूर्वीचा आपला आयुर्वेद जसा सांगतो की फेस पॅक वेगवेगळे, ज्याच्यामध्ये आवळा, अश्वगंधा, मुलतानी, चंदन, आंबे हळद ह्या सगळ्या पॅक ज्यांनी चेहरा ओढून धरला जातो आणि स्किन टाईट राहायला मदत होते. त्यानंतर आहे जर एक नॉर्मल तुम्हाला एक फेस पॅक देते तर ते खूप छान रिझल्ट्स पेशंटमध्ये दिसतात. अंड्याचा जो व्हाईट बल्क असतो त्याच्यामध्ये हाय प्रोटीन्स असतात, त्यामध्ये जर तुम्ही राईस फ्लॉवर, तांदळाचं पीठ मिक्स केलं आणि 15 दिवसातून किंवा आठवड्यातून एकदा फक्त, जास्त नका लावू, तो जर लावला गेला तरी स्किन टाईट व्हायला मदत होते. किंवा दही आणि ओट्स, ओटमध्ये सगळ्या पद्धतीचे विटामिन्स असतात, तर याचा पॅक जरी 15 दिवसातून तुम्ही एकदा लावला तरी पण तुम्हाला खूप छान रिझल्ट्स दिसतील. ही झाली आता घरच्या घरची ट्रीटमेंट. आता दुसरा सगळ्यात महत्त्वाचा भाग आहे तो आहे डाईट. जेवणामध्ये प्रोटीन जेवढं आतून जाईल, बाहेरून घेण्यापेक्षा जर तुम्ही प्रोटीन आतून शरीराला दिलं तर ते जास्त चांगलं काम करतं. सो जेवणामध्ये जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंडी, फिश, चिकन याचं प्रमाण जर व्यवस्थित असेल, तुमच्या शरीराच्या गरजेप्रमाणे तुम्ही प्रोटीन घेत असाल तर नक्कीच छान मदत होते. किंवा जर तुम्ही नॉनव्हेज खात नसाल तर रोजची मोड आलेली कडधान्य, दुधाचे सगळे पदार्थ, पनीर, चीज, सोयाबीन ह्याचा वापर जरी रेग्युलर केलात तरी प्रोटीन मेंटेन व्हायला मदत होते. नंतर आहे पाणी. दिवसभरामध्ये 2.5 ते 3 लिटर पाणी तुम्ही कंपल्सरी रोजच्या रोज घेतलंच पाहिजे. लिक्विड डाईट भरपूर घेतलं पाहिजे. झोप 6 ते 7 तास, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये ही गोष्ट सांगते, 6 ते 7 तास झोप ही तुमची झालीच पाहिजे. त्याच्यामुळे झोप ही नुसती झोपेची प्रक्रिया नसते, तर सेल्स रिज्युनिवेट व्हायला म्हणजे पुन्हा सेल्सला नवनिर्मिती होऊन काम करायला त्या मदत होते आणि त्याचा चेहऱ्याचा जो CTR असतो, थोडक्यात सेल टर्न ओव्हर, तो वाढतो. म्हणजे तरुणपणामध्ये आपली 21 ते 22 दिवसामध्ये जी वरची डेड स्किन असते ती निघून जात असते आणि नवीन सेल्स तयार होत असतात. पण जसजसं वय वाढत जातो हा CTR हा वाढत जातो, म्हणजेच सेल डेड स्किन जी निघून जाण्याची प्रक्रिया 21 दिवसांची असते, ती वाढत वाढत जाते, म्हणजे 20, 25, 30, 35 अशी वाढत जाते आणि त्याच्यामुळे स्किन ही वयस्कर दिसायला सुरुवात होऊन जाते. हा झाला मेडिसिन आणि एक्सरसाइजचा पार्ट. आता सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे, आत्ताच रिसेंट आलेल्या ट्रीटमेंट्स अतिशय सुंदर आहेत. मी अनेक पेशंटवर याचे प्रयोग केलेले आहेत आणि खूप छान रिझल्ट्स आहेत. ते आहे फेस PRP. जसं हेअर PRP असं तुमच्याच शरीरातला रक्त काढून त्यातला प्लाझ्मा जो असतो तो अगदी छोट्याशा सुईनी तुमचे जिथे जिथे फाईन लाईन्स आहेत, सुरकुत्या आहेत, त्याच्यावर तो इंजेक्ट केला जातो आणि याचे काही सेशन केल्यानंतर खूप छान रिझल्ट्स येतात. त्याच पद्धतीने मायक्रो निडलिंग आहे, म्हणजे काही डेप्थमध्ये काही सुयांनी हलकीशी अशी बारीक बारीक हलकीशी चेहऱ्यावर जखम केली जाते, जखम म्हणता येणार नाही की त्याला इरिटेट केलं जातं त्या सेल्सला, जेणेकरून त्या पुन्हा नवीन काम करायला मदत होते. जसं एखाद्या ठिकाणी जर तुम्हाला कापलं किंवा लागलं तर काही दिवसामध्ये ती जखम भरून पुन्हा नवीन स्किन येते. त्याच पद्धतीची हे फेस PRP आणि मायक्रो निडलिंगच्या ट्रीटमेंट्स आहेत, त्याचे खूप चांगले रिझल्ट्स येतात. अजिबात काळजी करू नका, कुठल्याही पद्धतीचा त्याच्यामध्ये त्रास होत नाही. जर सुई टोचून त्रास होत असता तर कोणी ह्या ट्रीटमेंट केल्या नसता. तुम्ही पाहताय वेगवेगळ्या ॲक्टर्स, आपल्या हिरो हिरोईन्स खूप पद्धतीचे ह्या ट्रीटमेंट्स करतात. जर गरज असेल तर नक्की ह्या केल्या पाहिजेत आणि खूप अतिशय रिसेंट कमी पैशामध्ये ह्या होतात, फक्त व्यवस्थित चांगल्या ठिकाणाहून त्या केल्या गेल्या पाहिजे. तर तरुण राहण्यासाठीच्या ह्या काही ट्रीटमेंट्स आणि हा आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. आणि डॉक्टर लेडीच्या ह्या माझ्या मराठी साध्या सोप्या भाषेमध्ये तुमच्यापर्यंत पोचवायचा जो प्रयत्न आहे, तर व्हिडिओला लाईक नक्की करा, कमेंटमध्ये तुमचे प्रॉब्लेम्स लिहा आणि व्हिडिओ शेअर करा. तर भेटूया अशाच एका साध्या सोप्या स्किन हेअरशी रिलेटेड, आपल्या हेल्थ माइंडशी रिलेटेड व्हिडिओ घेऊन पुढच्या सेशनमध्ये. तोपर्यंत नमस्कार.